Hi friends, welcome to My Dvija. गरोदरपणात वाकायचं की नाही वाकायचं? वाकलं तर बाळ दबलं जातं का? घरचे म्हणतात बिलकुल नाही वाकायचं, तर हे अलाउड आहे की नाही? चला, या प्रश्नाचं उत्तर आपण खूप डिटेलमध्ये जाणणार आहे या व्हिडिओमध्ये. पहिली गोष्ट, ही भीती त्या मदर्सना असते जे पहिल्यांदा आई होणार आहे किंवा ज्यांची जॉईंट फॅमिली आहे किंवा एखाद्या आईच्या बाबतीत प्रेशस प्रेग्नन्सी, म्हणजे आधी एखाद्या बाळाच्या बाबतीत काही झालं असेल किंवा एखादं मिसकॅरेज झालं असेल, अबॉर्शन झालं असेल, तर आपण ना खूप जास्त घाबरतो. म्हणजे उठता बसता चालता पण अगदी घाबरतो आणि वाकलं की आपल्याला असं वाटतं की बापरे, आता तर माझं बाळ दबलंच जाणार आहे आणि बाळाला काही झालं तर. हे भीती वाटणं ओके का? ओके रे बाबा, एवढं टेन्शन नाही घ्यायचं. पण ह्या गोष्टीला मॅनेज कसं करायचं ते आपण जाणून घेणार आहे. मी Shreya Shah, child birth educator. आपण गर्भसंस्कार, लेबर असे सगळ्या प्रकारचे कोर्सेस घेतो आणि त्या कोर्सेसमध्ये हा एक प्रश्न मदर्सना पडतोच. पहिली महत्वाची गोष्ट, फॅमिली. कित्येकही वेळा जेव्हा तुम्ही गरोदर राहता तेव्हा अख्खी फॅमिली इतकी आनंदात असते की ते केअरच्या ऐवजी प्रोटेक्शन मध्ये जाते. म्हणजे एखाद्या व्यक्तीची आपण काळजी कशी करतो, बाबा खाणंपिणं व्यवस्थित मिळालं पाहिजे वेळेवर, पाणी, ताक, त्यांना बाहेर जायचं असेल तर एक कम्फर्टेबल टायमिंग, that's it. पण त्या केअरचं पॅम्परिंग किंवा पझेसिव्ह मध्ये कन्व्हर्जन होतं. नको नको वाकू नको, नको नको उठू नको, नको नको चालत नको जाऊ, नको बाबा रिक्षात नको बसू. तर आपण त्या व्यक्तीला कित्येकही वेळा एक आयुष्यातली नवीन फेज सोडून एका पेशंट सारखं ट्रीट करायला लागतो आणि ज्याचा त्या माणसाला खूप जास्त त्रास होतो. म्हणून पहिली गोष्ट, ऍज अ प्रेग्नंट लेडी आपल्याला समजून घ्यायची गरज आहे की कोणीही विलन म्हणून आपल्याला इन्स्ट्रक्शन देत नाहीये. बेसिकली काय होतं की प्रत्येकाची काळजी करायची पद्धत वेगळी असते. याला हँडल करायचं एक खूप सिंपल गोष्ट असते. मी प्रत्येक गरोदर बाईला सांगते, ऐकावे जनाचे करावे मनाचे. ऐका सगळ्यांचं, पण करायचं काय तुम्ही तुमचं ठरलं पाहिजे आणि ते ठरवण्यासाठी तुम्हाला सायंटिफिकली गोष्टींचं नॉलेज पाहिजे, जे खूप जास्त महत्वाचं आहे. म्हणून त्याच्यावरती काम करायची गरज आहे. नंबर टू, नवरा. नवरा काय करतो शा? नाही तू बस, मी रिमोट आणून देतो. तू कशाला उठते, मी सामान आणून देतो. जर तुम्ही बेड रेस्टवर असाल तर नक्कीच या गोष्टी करा, पण अदरवाईज स्वतःच्या छोट्या छोट्या डे टू डे गरजांसाठी कोणाचीही मदत घेऊ नका. म्हणजे फॉर एक्झाम्पल, माझ्या किचनमध्ये खाली वाकून मला ट्रॉलीतून ताट घ्यायचंय, मी घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे? का नाही घ्यायला पाहिजे? वाक आणि ताट घे, it's absolutely allowed. पण काय होतं माहितीये का, गरोदरपणात ते जे प्रेम दाखवायचं एक प्रकरण असतं ते कधी कधी इतकं एक्स्ट्रीमला जातं की ऍज अ मदर आपली मोबिलिटी कमी होते. आपली मोबिलिटी कमी झाली की आपलं शरीर आखडतं. शरीर आखडलं की छोट्या छोट्या मुवमेंट्स पण आपल्याला पेनफुल व्हायला लागतात आणि मग आपण आई ग दुखतंय. हे दुखतंय ऍक्च्युली त्याच्यामुळे की जर आपण ती मोबिलिटी तशीच ठेवली असती तर आपल्याला नसतो दुखलं. म्हणून तो चुकीचा अप्रोच आहे, त्याला नाही जायचंय.
तिसरं, डॉक्टरांचे इन्स्ट्रक्शन्स. डॉक्टर चुकीचं सांगतायत नाही, पण तुम्ही डॉक्टरांच्या इन्स्ट्रक्शनला कसं समजून घेता आणि कसं फॉलो करताय हे खूप जास्त महत्वाचं आहे. म्हणजे से डॉक्टरांनी तुम्हाला असे थोडंसं लोअर ॲबडॉमिन म्हणजे ओटीपोटात दुखत होतं, डॉक्टर मला दुखतंय, तर डॉक्टर काय म्हणतील, ठीक आहे काळजी करू नका, मी तुम्हाला औषध लिहून देतो आणि वाकू नका जास्त. आता हे तुम्हाला डॉक्टरांनी कधी सांगितलं होतं? दोन महिन्यापूर्वी, जेव्हा तुम्हाला ओटीपोट दुखत होतं. त्यानंतर दोन महिने झाले, तुम्ही बऱ्या झाला, तुमची सोनोग्राफी झाली, तुमचं डॉ आता पण तुम्ही तेच धरून मला डॉक्टरांनी वाकायला नाही सांगितलं. वाकणं ही एक बेसिक क्रिया, इनफॅक्ट व्यायामातला हा एक खूप मोठा भाग आहे फॉरवर्ड बेंडिंग, आणि जे प्रेग्नन्सीसाठी महत्वाचं आहे. म्हणून डॉक्टर जेव्हा इन्स्ट्रक्शन देतात तेव्हा डॉक्टरांना विचारा, डॉक्टर वाकायचं नाही म्हणजे बिलकुल वाकायचं नाही का? कित्येकही डॉक्टर उडत उडत उत्तर देतात, आत्तासाठी सांगितलेलं फॉलो करा मग पुढे बघू. कशासाठी तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलंय? पोटात दुखतंय म्हणून. आता पोटात दुखतंय का? नाही दुखत आहे. डॉक्टरांच्या गोळ्या बंद झाल्या का? हो झाल्या. सोनोग्राफीची रिपोर्ट नॉर्मल आली का? आली. बाकी काही त्रास होतोय का? नाही होतंय. मग हळूहळू स्वतःचं रुटीन चालू करा. आता ह्या गोष्टीचा रॉंग इंटरप्रिटेशन, रॉंग इंटरप्रिटेशन म्हणजे काय? कित्येकही वेळा ह्या व्हिडिओचा पण अर्थ असं घेतील लोक, नाही श्रेयानी सांगितलं वाकायचं म्हणजे आता मी कितीही वाकू शकते. नाही बाबा, मी इथे म्हणतेय ज्या गरजेच्या गोष्टींसाठी तुम्ही वाकायचंय त्याला वाकण्यात काहीच प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही गुडघ्यातून वाकू शकता, स्क्वॉट पोझिशन मध्ये वाकू शकता, पाहिजे ते सामान उचलून घेऊ शकता. तर आपण काय नाही करू शकत? आपण झटका देऊन नाही वाकू शकत. जेव्हा मलाच काहीतरी शॉक लागला आणि मी एकदम वाकले. दुसरी गोष्ट, वाकल्यानंतर माझं पोटच मध्ये येतंय, मग तुम्ही डायरेक्टली पुढे नाही वाकू शकत, मग तुम्हाला गुडघ्यातून वाकावं लागेल आणि मग सामान उचलावं लागेल. तिसरी गोष्ट, तुम्ही तीन ते पाच किलो पेक्षा जास्त सामान नाही उचलू शकत. सो जर तुम्हाला पाच किलो जरी उचलायचं असेल तरी दोन्ही हातात अडीच अडीच किलो उचला आणि एकदम झटक्याने खाली वाकून वजन उचलू नका. नंबर चार, जर तुम्हाला वजन उचलायचंच असेल, अगदी तीन किलो जरी उचलायचं असेल तरी गुडघ्यातून वाका आणि मग सामान उचला. नंबर पाच, जर तुम्हाला डाऊट होत असेल तर डॉक्टरकडे व्हिजिटला जाताना तेव्हाच विचारून घ्या की डॉक्टर मी आता थोडंफार वाकून ऍटलीस्ट किचनच्या ट्रॉलीमधलं सामान वगैरे काढू शकते का? तर डॉक्टर तुम्हाला सांगू शकतील करायचंय की नाही करायचंय. पण कन्फ्युजन मध्ये सेल्फ पॅम्परिंग नाही करायचंय, कारण तुम्ही मोबिलिटी जेवढी कमी कराल, फक्त प्रेग्नन्सीला त्रास होतो असं नाही, नॉर्मल डिलिव्हरी होणार नाही असं पण नाही, पण तुमची रिकव्हरी ही खूप जास्त डिपेंड करते तुमच्या मसलची मोबिलिटी, तुमच्या मसलची स्ट्रेंथ ही किती चांगली आहे. म्हणून लक्षात येते तुम्हाला, गरोदरपणात वाकू की नको असा प्रश्न नाही विचारायचा आहे की नाही. गरोदरपणात ते सगळं करायचंय जे तुम्ही प्रेग्नन्सीच्या आधीपासून करत होता. तुम्ही पेशंट नाही म्हणून पेशंट सारखं वागायचं पण नाही. एन्जॉय करा प्रेग्नन्सीमध्ये, ते सगळं करा, अगदी तुमचं वॉकिंग, तुमचं ड्रायव्हिंग, तुमचा जॉब सगळं करू शकता. पोश्चरची तेवढी काळजी घ्या, म्हणजे झाल्या गोष्टी सॉर्टेड. ठीक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंटमध्ये लिहून पाठवा की तुम्हाला तुमच्या गरोदरपणात हा प्रश्न पडला होता का. Thank you so much. Have a great time. Bye bye.